नमस्कार, मी संजय कोळसे आणि आपण पाहत आहात Inside Story. Inside स्टोरीचा आज पहिलाच भाग. या पहिल्या भागामध्ये आपण पाहणार आहोत लोकसभेचा जो नुकताच निकाल लागला तो निकाल या देशाला, राज्यकर्त्यांना, विविध पक्षांना, विविध संघटनांना आणि नागरिकांना कशा पद्धतीने दिशादर्शक आहे, रस्ता दाखविणार आहे आणि राजकीय नेत्यांना, पुढाऱ्यांना हात जोडायला लावणारा हा निकाल आहे. या संदर्भात मी आपल्यासमोर विश्लेषण करणार आहे. दोन हजार चोवीसचा लोकसभेचा निकाल नुकताच लागला. ज्या भाजपने अर्थात मोदी सरकारने चारशे पारचा नारा दिला होता, त्या भाजपला मतदारांनी दणका दिला. अवघ्या दोनशे चाळीस जागांवर भाजपला सीमित राहावे लागले. या उलट दोन हजार एकोणावीसच्या इलेक्शनमध्ये ज्या काँग्रेस पक्षाला अर्धशतकही गाठण्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागली, त्या काँग्रेस पक्षाला किमान नव्याण्णव जागा मिळाल्या. मोदी सरकार जाऊन देशामध्ये आता एन डी ए सरकार आलंय. विरोधी पक्ष म्हणून
काँग्रेस प्रणित इंडिया आघाडी आता विरोधी बाकावर बसणार आहे.
सांगायचं तात्पर्य काय का, या लोकसभा इलेक्शनच्या अगोदर वातावरण कुठल्या प्रकारचं होतं आणि जसजशी ही लोकसभेची निवडणूक पुढे पुढे जात राहिली, प्रत्येक टप्प्यानंतर राजकीय समीकरणे बदलत गेले, त्या त्याप्रमाणे राज्यकर्त्यांना आपल्या भाषणांमध्ये, आपल्या मनोगतांमध्ये बदल करावा लागला. आपण पाहिलं असेल की सुरुवातीचा एकीकडे भाजपचा आणि मोदी सरकारचा जो प्रचाराचा जो वेग होता तो नंतर नंतर भाषणामध्ये प्रत्येक टप्प्यामध्ये बदलत गेला. आणि जी काँग्रेस किंवा ज्याला आपण इंडिया आघाडी म्हणूया, जी सुरुवातीच्या काळामध्ये पूर्ण नाउमेद दिसली होती, ती काँग्रेस एक एक टप्प्यानंतर त्या इंडिया आघाडीमध्ये हळूहळू उत्साह संचारत गेला. निकाल काय लागले हे आपल्या समोर आहेच, परंतु माझा आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगण्याचा जो उद्देश आहे किंवा जे विश्लेषण आहे ते ह्या प्रकारचं आहे की लोकशाहीचा स्तंभ मतदारांवर मुख्यतः आधारित आहे. आपल्या देशाची लोकशाही संपूर्ण जगामध्ये सर्वात प्रभावी आणि सर्वात उत्तम मानली जाते. ती लोकशाही खऱ्या अर्थाने जर कुणावर आधारित असेल तर ती पूर्णपणे मतदारावर आधारित. परंतु गेल्या काही वर्षांपासून या लोकशाहीच्या मुख्य स्तंभाला अर्थात मतदारांना गृहीत धरण्याचं काम करण्यात आलं. मतदार आपलेच आहेत, मतदार कुठेही जाणार नाही असा एक समज राजकीय पुढाऱ्यांचा झाला होता.
तो समज या निवडणुकीमध्ये पूर्णपणे धुळीस मिळवण्याचं काम जर कोणी केलं असेल ते जागरूक मतदारांनी केलेलं आहे. संपूर्ण घटनाक्रमात आपण पाहत असाल, कुठल्याही पक्षाला पूर्ण बहुमत या मतदारांनी दिलेलं नाही. देशामध्ये तडजोड करून सरकार स्थापन करण्याची वेळ मतदारांनी दिली. संपूर्ण लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीमध्ये मतदारांनी अतिशय अभ्यासपूर्ण असं मतदान केलं, हेच एकंदरीत आकडेवारीवरून आपल्या लक्षात येईल. देशामध्ये सर्वत्र जे निकाल लागलेले आहेत ते ते जर आपण आपण पाहिले तर सर्वत्र मतदारांनी अतिशय अभ्यासपूर्ण आणि विचार करूनच मतदान केलं आहे हे दिसून येते आणि ते गरजेचे आहे. लोकशाही जर खऱ्या अर्थाने जिवंत राहावी असं आपल्याला वाटत असेल तर मतदारांनी जागरूक होणं गरजेचं आहे. योग्य उमेदवाराला मतदान करणं हे अपेक्षित धरलं जात आहे. आपण महाराष्ट्राचं जर घेतलं तर महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांना दणका देण्याचं काम मतदारांनी केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण झालं, शिवसेनेची दोन शकले झाली, शिवसेनेचे दोन तुकडे होऊन एक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तर दुसरी एकनाथ शिंदे शिवसेना, दोन्हीही गटांनी आमची शिवसेना खरी असल्याचा दावा केला. तसाच प्रकार पाहायला मिळाला आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाबद्दल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ही दोन शकले झाली, शरद पवार गट वेगळा तर अजित पवार गट वेगळा, असे दोन गट झाले. एकंदरीत काय, जर आपण महाराष्ट्राचा निकाल पाहिला तर फोडाफोडीचं राजकारण जनतेला पसंत पडलं नाही हेच एकंदरीत निकालावरून दिसून येत आहे. महाविकास आघाडीला अपेक्षेपेक्षाही चांगलं यश मिळालं आहे. महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच धक्कादायक निकाल लागले. राज्यकर्त्यांना आत्मपरीक्षण करायला लावणारे हे निकाल लावले. मी मी तर एवढं म्हणेल की राज्यकर्त्यांना, पुढाऱ्यांना हात जोडायला लावणारे निकाल महाराष्ट्र राज्याने दिले. आपण पाहू शकता महायुतीला अवघ्या सतरा जागांवर थांबावं लागलं, तर महाविकास आघाडीला याच मतदारांनी तीस जागा दिल्या. एक जागा अपक्ष म्हणून निवडून आलेले आहे, सांगलीचे विशाल पाटील जे अपक्ष म्हणून निवडून आले. सांगायचं तात्पर्य काय, महाविकास आघाडीला महाराष्ट्राने घवघवीत यश दिलं. याचाच अर्थ असा की महाराष्ट्रातील जनतेला फोडाफोडीचं राजकारण किंवा एका पक्षाने दुसऱ्या पक्षाकडे सामील होण्याचं राजकारण अजिबात पसंत पडलेलं नाही, हेच या निकालावरून समजून येते.
सांगायचं तात्पर्य एकच आहे की या या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी आपली ताकद दाखवून दिलेली आहे. या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी आपली नाराजी दर्शवली. त्यामध्ये कांद्याला कांद्याची निर्यात बंदी असेल, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, यातून शेतकरी संघटित झाला आणि संघटितपणे मतदान करून शेतकऱ्यांनी आपली ताकद दाखवून दिली. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जातींनी, वेगवेगळ्या धर्माच्या लोकांनी मतदानामधून आपला प्रभाव दाखविण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. समाजातल्या प्रत्येक घटकाने आपली ताकद दाखविण्याचा प्रयत्न या निवडणुकीतून केलेला आपल्याला दिसून आलेला आहे. राज्यकर्त्यांनी आम्हाला गृहीत धरू नये. राज्यकर्त्यांनी लोकसेवा हाच परमधर्म मानला पाहिजे. त्याच अनुषंगाने राज्यकर्त्यांनी आपली वाटचाल चालू ठेवली पाहिजे, हे या सर्व निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट होत. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर महाराष्ट्रातील राजकीय नेते, ज्यांना आपण राज्यकर्ते म्हणतो, ते या निवडणुकीच्या निकालातून काही धडा घेतील का, हा येणारा काळ ठरवणार आहे. महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये सध्या प्रचंड उत्साह निर्माण झालेला आहे. त्याला कारणही तसंच आहे. तीस जागा महाविकास आघाडीला मिळालेल्या आहे लोकसभेच्या, यावरून त्यांचा उत्साह दुणावणार हे निश्चित क्रमप्राप्त ठरते. परंतु महायुती या निकालातून काही धडा घेणार आहे का? आपल्या रणनीतीमध्ये, आपल्या ध्येय धोरणामध्ये काही बदल ती करणार आहे का, हे आपल्याला पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.